वारंवार कर्नाटकमधल्या सरकारची आता आरेरावी दिवसेंदिवस वाढायला लागलेली आहे कारण राज्य सरकारनं विशेषतः महाराष्ट्रानं महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न चर्चेतनं सोडवावा यासाठी मागच्या सरकारमध्ये माननीय साहेब मुख्यमंत्री असताना समन्वय मंत्र्यांची नेमणूक केली होती त्या समन्वय मंत्र्यांमध्ये मी देखील होतो मी अधिकृत दौरा करून जेव्हा बेळगावला जायचा निर्णय घेतला मी दौरा दिला तेव्हा तिने आदेश काढून आम्हाला मनाई केली तिथे यायला म्हणजे एक आरेरावीपणा दांडगे दांडगावापणा हा कर्नाटक सरकारचा अनेक दिवसांपासून सुरू आहे तिथले जे मराठी भाषिक आहेत साडेआठशे गावातल्या त्या मराठी भाषिकांचं म्हणणं आहे की आम्हाला महाराष्ट्रामध्ये राहायचं आहे त्यामुळं कर्नाटक आरेरावीपणा करत आहे यापूर्वी माननीय केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबांनी कर्नाटकचे तत्कालीन मुख्यमंत्री महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री यांची एकत्र एक बैठक घेतली होती आणि समन्वयातनं तोडगा काढण्याचा प्रयत्न केला होता त्याचबरोबर कर्नाटक महाराष्ट्र सीमा प्रश्नाचा विषय हा न्यायप्रविष्ट सुद्धा आहे मी मागस आपल्याला म्हटलं तसं कर्नाटक महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाचा समन्वयक मंत्री मी होतो आम्ही त्यावेळी सुप्रीम कोर्टामध्ये जी केस प्रलंबित आहे त्या केसचा खूप पाठपुरावा केलेला आहे आणि काल देखील मान्य एकनाथजी शिंदे साहेबांना मान्य फडणवीस साहेबांना महाराष्ट्र एकीकरण समितीचं मध्यवर्ती शिष्टमंडळ भेटलेलं आहे आणि त्या शिष्टमंडळाला मान्य शिंदे साहेबांनी मान्य फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की न्यायप्रविष्ट जी सुप्रीम कोर्ट केस आहे त्याच्यामध्ये आम्ही लक्ष घालू आणि त्या बाबतीत मराठी भाषिकांच्या पाठीशी महाराष्ट्र सरकार उभा आहे पवारांनी आहे कारखानदार बाबतीत माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही हे जेव्हा माननीय केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबांना भेटायला गेलेले होते त्यावेळी महिन्या दोन महिन्यापूर्वीच निवडणूक झाल्या झाल्या राज्य सरकारच्या वतीनं एक प्रेझेंटेशन आपण केंद्रीय सहकार मंत्री आणि गृहमंत्री अमित शहा साहेबांकडे दिलेलं आहे की एम एस पी ही वाढली पाहिजे त्याशिवाय आपल्याला एफ आर पी किंमत ही उसाला देता येणं शक्य होणार नाही बाबतीतला प्रस्ताव देखील सादर करण्याचे आदेश त्याच वेळी मान्य अमित शहा साहेबांनी दिलेले आहेत मान्य फडणवीस साहेब मान्य साहेब मान्य दादा हे तिघही माननीय अमित शहा साहेबांच्याकडे याच्यासाठी फॉलोअप करतायत आणि आवश्यकता वाटली तर अधिवेशन संपल्यानंतर या प्रश्नासाठी सरकारच्या वतीनं आम्ही पुन्हा एकदा माननीय अमित शहा साहेबांकडे त्याचा सा प्रयत्न करू शकतो जितन रा यांना मंत्रिमंडळात वगळा प्रकरण याच्या बाबतीत एकशे एकशे एक च्या अन्वया एकशे एक नियमाच्या अन्वये आता विधानसभेमध्ये काल चर्चा सुरू झालेली आहे अनेक वक्त्यांनी त्या चर्चेमध्ये भाग घेतला काल चर्चा पूर्ण न होऊ शकल्यामुळं ऑनलाईन ती चर्चा आहे ती चर्चा आता साडे नऊ वाजता सुरू होणार आहे माननीय फडणवीस साहेबांनी माननीय शिंदे साहेबांनी माननीय अजितदा मला मान्य नितेश राणेना मान्य आंबेडकर साहेबांना आम्हाला तिघांना मंत्र्यांना त्या चर्चेच्या चे अनुषंगानं सभागृहात उपस्थित राहायला सांगितलेलं आहे त्यासाठी आम्ही सभागृहात जातो आहे चर्चा पूर्ण आज केली जाईल आणि सरकारच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब त्या चर्चेला योग्य ते उत्तर संघाचा बौद्धिक बौद्धिक त्याला दिला दांडी मारलेली आहे अजितदा कुठचे मंत्री दिसले मोरे एकच आमदार त्यांचं असं म्हणणं की आम्हाला अजितदादांकडून अशा कुठल्याही सूचना नव्हत्या त्यामुळे मी पहिल्यांदा नाही नाही मग ठीक आहे ना आता कोणतरी त्यांचे प्रतिनिधी होतेच ना म्हणजे असं काय नाही की कुणीच नाही त्यांचे कोणीतरी प्रतिनिधी आहेत तिथं त्यामुळे आणि कदाचित काही म्हणजे आता बघू आमची त्यांची भेट झाल्यानंतर विचारू आम्ही त्याला दिलेला आहे साठी म्हणून मत परिवर्तन करण्याचा प्रयत्न मित्र पक्षांचा म्हणजे भाजपमध्ये घेण्याचा प्रयत्न केला जातो आहो शिवसेना भाजपची युती आजची नाही शिवसेना भाजपची युती वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब आणि श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी साहेब यांच्या काळापासून तीस वर्षाची जुनी मैत्री आहे जुनी युती आहे त्यामुळं कोणी कुणाला घ्यायचा प्रश्नच नाही ही मैत्री घट्ट आहे मध्ये अडीच वर्ष ती मैत्री कोणीतरी खंडित केली होती कशासाठी केली होती हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे ती मैत्री पुनर्जीवित करण्याचं काम माननीय एकनाथजी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली दोन हजार बावीस साली आम्ही सगळ्यांनी मिळून केलं आणि ती मैत्री आता अधिक घट्ट झालेली आहे त्यामुळे अशा पद्धतीची कुणीही शंका घेण्याचं कारण नाही महायुती भक्कम राहील